नमस्कार, मी अभिजित पानसे. आता जो विषय सुरू आहे, हिंदीची सक्ती, मराठी अनिवार्य, याच्यावर सत्ताधारी पक्ष, विशेषतः भाजपचे लोक बाईट्समध्ये किंवा टॉकशोजमध्ये अतिशय ठामपणे म्हणतात किंवा माननीय मुख्यमंत्री सुद्धा म्हणतात की हिंदीची सक्ती अजिबात नाही. याविषयी थोडासा खुलासा करून सांगण्यासाठी हा व्हिडिओ. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये त्रिभाषा सूत्र आहे, ते कधी करायचं, कितीपासून करायचं, हा एक मुद्दा आहे. पण अगदी या मुद्द्यावरती मी बोलतो की हिंदीची सक्ती नाही आणि मराठीची सक्ती आहे. निश्चितपणे मराठीची सक्ती असल्याचा GR आधी झालेला आहे, पण या GR मध्ये मात्र मराठी अनिवार्याची सर्वसाधारण भाषा म्हणून उल्लेख केला गेलाय. आता याही डिटेल्समध्ये मी जात नाही. हिंदीची सक्ती नाही, पण त्रिभाषा सूत्र पहिलीपासून, म्हणजे भाषा तिसरी जी आहे ती सक्तीची आहे पहिलीपासून, याला सुद्धा आमचा विरोधच आहे. मोर्चा याच्याकरता आहे की त्रिभाषा सूत्र पहिलीपासून नको. अगदी 66 का 68 साली कोठारेंचा जो अहवाल आला त्यात लिहिलेलं आहे की पाचवीपर्यंत मातृभाषेत शिकावं, सहावी सातवी, पाचवी सहावी सातवी दुसरी भाषा इंट्रोड्यूस करावी आणि आठवी नंतर तिसरी. अगदी त्याच्यावर अनेक चर्चा होतील, परंतु तोही विषय बाजूला राहू देत. हिंदीची सक्ती नाही, त्यामुळे 22 भाषांचा पर्याय तुम्हाला दिलाय. आता मला खरंच सांगा, समजा तिसरी भाषा सक्तीची झाली, होऊ देणारच नाही, पण आणि तुम्हाला 22 भाषांचा पर्याय दिला, ज्याच्यामध्ये संस्कृत आहे, मल्याळम आहे, तेलुगू आहे, ओडिया आहे, मणिपुरी आहे, अजून कुठल्या 22 भाषा आहे आणि हिंदी सुद्धा आहे. तुम्ही कुठली भाषा घेणार हो? तुम्ही निश्चितपणे हिंदी घ्याल, कारण आपण हिंदी चित्रपट बघतो, हिंदी सिरियल्स बघतो, अनेक हिंदीमध्ये कार्यक्रम बघतो, आपण हिंदी गाणी ऐकतो. त्यामुळे हिंदी आपल्या जवळची आहे आणि ती देवनागरी लिपीतली आहे. आता हा कसा आहे भाग की मी तुला चाकूनी मारणार नाही, पण मी माझ्या उजव्या हातात मागे चाकू पकडलेला आहे. हा इतका ब्रिलियंटली तो डाव आहे की हिंदीकरण करण्याचा. मराठी पण लादून लादून ते काही शक्य झालं नाही, कारण अजूनही CBSEच्या शाळेत, ICSEच्या शाळेत दहावीतल्या मुलाला स्पष्ट मराठी, तो महाराष्ट्रीयन नसेल तर मराठी बोलताना कुठे आढळलंय, कुठे बघितलंय? त्यामुळे हा सगळा मुद्दा इतका गोल गोल आहे की तिसरी भाषा सक्तीची करायची. आणि त्यांनी सांगितलं की 20 मुलांच्या पालकांनी एकत्र येऊन आम्हाला म्हणा की आम्हाला तमिळ शिकायचंय तर आम्ही व्यवस्था करू. अहो, मराठी भाषेकरता आजही महाराष्ट्रात असंख्य शाळेत शिक्षक नाहीत. एक शिक्षकी शाळा आहे, म्हणजे एकच शिक्षक पहिली ते आठवीच्या मुलांना एका वर्गात बसवतो, 100, 150, 200 मुलांना, आणि पहिली ते आठवी शिकवतो. तो तिसरी भाषा कशी शिकेल? बरं, सायन्स सांगतं, सायंटिफिक दृष्ट्या शिक्षण तज्ज्ञ सांगतात, जगभर सांगतात की मुलांवरती या वयात 2 ते 8 वयात भाषा शिकताना तिसऱ्या भाषेचा किंवा कुठल्याही बाबतीत भाषांचा स्तर वाढवू नये की भाषा वाढवू नये, त्यामुळे त्यांची मेंदूची डेव्हलपमेंटवरती परिणाम होतो. हा विषय लहान मुलांचा आहे हो.
कोणतरी मनसे शिवसेना एकत्र येऊन, कोणतरी सगळे पक्ष एकत्र येऊन मोर्चा काढतात, त्याचं राजकारण करू नका. मी भाजपच्या लोकांना मनापासून हात जोडून विनंती करतो, हा विषय लहान मुलांचा आहे, राजकारणाच्या पलीकडे हा मोर्चा आहे. म्हणूनच माननीय राजसाहेबांनी सांगितलं की झेंडा नको कुठला. या सगळ्याचा तुम्ही जर नीट विचार केला तर पहिला आमचा विरोध आहे तिसरी भाषा सक्तीने करण्याचा. आणि अर्थात तुम्ही हिंदीची पुस्तकं पण छापायचे सांगितलेलं आहे, ती थोडेसे थांबवलेली आहे, मला कळलंय, पण तुम्ही समजून घ्या, हिंदी सक्ती नाही, हिंदी सक्ती नाही, हिंदी सक्ती नाही. अहो तिसरी भाषा आणू नका. तिसरी भाषा आणली तर ती लगेच हिंदीच येईल आणि त्या हिंदी भाषेचं एवढं अवडंबर माजवायची काहीही गरज नाही, याकरता विरोध आहे. साधारणपणे एक बारीकसं उदाहरण देतो आणि संपवतो की लहान मुलांच्या शाळेत ते 2 डबे खातात. सकाळी एक डबा त्यांनी वरण भात खाल्ला मराठीचा, आणि दुपारचं जे जेवण आहे ते सांगतायत की तुम्ही पिझ्झा खाऊ शकता, चायनीज खाऊ शकता, अजून काही पुरणपोळी खाऊ शकता, पंजाबी खाऊ शकता. आणि हे सगळं सांगताना बाहेर मात्र गाड्या फक्त भेळपुरीच्या उभ्या आहेत. आता भेळपुरीच तुम्हाला खायची आहे कारण भेळपुरीचीच गाडी बाहेर उभी आहे. तर ज्या वेळेला 20 पालक येऊन सांगतील आम्हाला पंजाबी खायचंय, तेव्हा ते सांगणार की थांबा आम्ही ऑर्डर देतो, तो बनवणारा शोधतो, तो शेफ शोधतो. अहो इथे वरण भात बनवायलाच शाळेत शिक्षक नाहीये, कुठल्या वल्गना करताय? हा विषय असा आहे, हिंदी भाषेची सक्ती नाही केली आहे, पण तिसऱ्या भाषेची जी सक्ती केली आहे, मागे चाकू हिंदीचा धरून उभा आहे. आणि पुन्हा सांगतो, समजा मराठी आणि इंग्रजी 2 भाषा असतील, त्यांना 30 तासिका असतील तर 15-15. आता जर हिंदी आणली किंवा तिसरी भाषा म्हणजे हिंदीच, तर 10 10 10 होणार. या गोष्टीत मराठीचं शिक्षण पण कमी होत जाईल, मराठी बोलणं कमी होत जाईल. असा हा संपूर्ण हिंदीकरणाचा डाव आहे. हा कोणाच्या डोक्यात आला, हा केंद्रामधनं काय प्रेशर आहे हे माहिती नाही. याला विरोध आम्ही करणारच. आणि हिंदीची सक्ती नाही, हिंदीची सक्ती नाही बोंबलू नका. तुम्ही आडवळणानं हिंदीची सक्तीच करताय तिसरी भाषा म्हणून, ज्याला आमचा विरोध आहे. धन्यवाद.